नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 40 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली 106 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4280 रुपये, सर्वसाधारण दर 4090 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 30 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये जात आहे. चापा हरभरा. पुढील बाजार समिती कल्याण आवक आली 3 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आली 17 क्विंटल, कमाल दर 4455 रुपये, किमान दर 4410 रुपये, सर्वसाधारण दर 4410 रुपये जात आहे. लाल.